हाँ.
स्टार्ट.
राम राम शेतकरी मित्रांनो, मी सचिन लहाने, प्युमा क्रॉप केअरचा प्रतिनिधी. आज आपण सेलू शिवारातील प्रगतशील शेतकरी साजिद सय्यद साजिद शेख यांच्या शेतामध्ये आलो आहोत.
सय्यद साजिद.
तर यांनी केळीचे 3400 रोप
गड्ढा लगाया है.
गड्डा लगायला आहे.
हाँ हाँ.
तो 3400 गड्डे लावले आहेत. तर बघू शकता केळी किती सुंदर आहे. प्रसन्न होईल असं वातावरण ह्या केळीमध्ये दिसतंय. तर यांना आपले पुमा क्रॉप केअरचे काही प्रोडक्ट आपण रेफर दिले केले होते, म्हणजे शिफारस दिली होती. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण यांना भेसळ डोसामध्ये पंचरत्न दिलं होतं. तर पंचरत्नाचे रिझल्ट ज्यावेळेस आपण बांगडी पद्धतीनं पंचरत्न टाकलं तर त्यावेळेस तुम्हाला पंचरत्नाबद्दल कसे रिझल्ट आले?
हाँ, रिजल्ट एक नंबर रिजल्ट आया, अच्छा है.
हा. पांढऱ्या मुळ्याची वाढ कशी झाली?
मूल्य की वाढ हो गई, सब हो गई जबरदस्त और हरापन आ गया झाड़ में.
हरा भाला भाला.
हाँ.
त्याच्यानंतर आपण साधारणतः आता मागच्या वेळेस त्यांना वेनिफेरा आणि 1261 त्यांना दिलं होतं. तर वेनिफेरा चे रिझल्ट कसे आले हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर आता ही वेनिफेरा आपण तुम्हाला दिली होती, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे आले?
एक नंबर आया, 8 दिन में रिजल्ट मिला दोनों का भी रिजल्ट अच्छा मिला.
अच्छा,
और जनना शुरुआत हुई अच्छी.
बोले तो ये छोड़ने के बाद केली नहीं जना चालू
जनना चालू हुआ. 8 दिन के बाद रिजल्ट मिला अच्छा, पीलापन हट गया इसका.
छोड़ने के बाद कितने झाड़ा जने अभी तक?
छोड़ने के बाद 25 झाड़ा जने, 25 से 30 झाड़ा जने.
25. अभी तक कितने हुए पूरे?
अभी तक 40 झाड़ हो गए पूरे.
बाल बाल.
हाँ, इसका ये डालने के पहले 5 ही हुए थे, इसके बाद 25 झाड़ा निकल गए पूरे.
बाल बाल. अब जो जनने के बाद जो फूल निकला, वो फूल का साइज कैसा है, क्या है?
हाँ. जनने के बड़ा, एकदम बड़ा निकल गया अच्छा.
बाल बाल.
हाँ, पहले बहुत कम था, बढ़ गया समझो.
हाँ.
हाँ.
सबसे पहले जनने वाला ये पौधा?
ये है, ये पौधा सबसे पहले, ये डालने के पहले का।
ये पहले, हाँ.
हाँ, डालने के बाद.
इसके बाद इसको जो देख के अपन ने छोड़ने को दिया था.
दूसरा करे हाँ, तो उसका बढ़ गया समझो.
बर.
10 9-10 फन्ने निकले बाहर पूरे.
ऐसा ऐसा.
हाँ, फूल में बढ़ोतरी भी आ गई समझो.
बढ़ोतरी आ गई.
हाँ.
तर आज रोजी त्यांच्या प्लॉटवर आपण वेनिफेरा दिल्याच्या नंतर जे काही रिझल्ट आले त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहेत. याच्यानंतर यांनी गड्डा गड्डा आणून लावलेला आहे आणि काही काय कधी कधी रोप न लावायच्या ऐवजी शेतकरी गड्डा वगैरे लावतात, पण गड्डा कमी जास्त वयाचा असतो, त्या कारणास्तव केळी लहान मोठी होते आणि लवकर काही केळी लवकर जाणल्या जाते, काही उशिरा जाणल्या जाते. तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम उद्भवतो. पण आज रोजी बरेचसे झाडं जे आहेत ते अजून लहान वयाचे आहेत. तर त्या लहान वयाच्या झाडासाठी आपण पुढे त्यांना झेब्रा ड्रीप म्हणून एक मिक्स मायक्रोन्यूट्रन रिकमेंड करणार आहेत आणि त्याच्याच बरोबर आपण एक खत देणार आहोत.
42.
4247 हा खत त्यांच्यासोबत आपण रेफर करणार आहोत. त्याच्यानंतर बुंद्याची साईज कशी होईल, काय होईल, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. धन्यवाद.